शिवनाम कीर्ती सदाचारी वेद वर्णिती सद्गद होऊनिया, साही शास्त्री ज्याच्या नामी पारायण, साही शास्त्री ज्याच्या नामी परायण, सदा गाती गुण तयाचे शिवनाम कीर्ती सदाचारी वेद वर्णिती सद्गत होऊनी. अठराही पुराणे शिवलीला गाती, ऐसा उमापती समर्थ जो. शिवदास म्हणे त्याचे नाव वाचे, घेता मग कैचे भव भय. शिवदास रचित चार चरणाचा हा शिवपाठ यातील हा तिसऱ्या क्रमांकाचा अभंग आहे. घेता मग कैचे भवभय. शिवनाम महिमा हा वेदांचाही वेद आहे. वेदांताचे सार मुखे पेरियले बीज. शिवभक्तांना सद्गुरूच्या मुखारविंदातून निघलेलं अक्षर ब्रह्म, ज्यामुळे भक्तिवेदांत वीरशैव तत्व सिद्धांत कळू येतात. गुरु शिष्य संवादातून जो शिवमय भाव हा जीवनामध्ये, जगण्यामध्ये, नित्य आचरणामध्ये येऊन जातो, त्याचं गुणगौरव करावं तितकं कमी आहे. तो एक आनंद सोहळा, जन्म जन्मांतराचा ठेवा आहे. सद्गुरूचे चरणी हा देह, कायावाचे मन सद्गुरी लीन अशी ही अवस्था आहे. अठराही पुराण शिवलीलेला गुणगान गातात. उमापती समर्थ शिवसंवाद उमापती चा आहे. त्यातून परमरहस्य हे ज्ञानबोध मराठी मनाच्या ठाई वीरशैव सिद्धांत शिखामणीच्या संस्कृत भाषेतले मराठी प्राकृत दर्शन हे आत्मबोध शिव आहे. सद्गुरूचा हा कृपाप्रसाद आहे.